लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai सोमवारी झालेल्या भीषण वादळात घाटकोपर येथे बेकायदा उभारलेले अजस्र होर्डिंग कोसळल्यानं झालेल्या दुर्घटनेतील मृतांची संख्या 14वर गेली आहे. सोमवारी या घटनेत 8 जणांचा मृत्यू झाला, त्यात मंगळवारी आणखी 6 जणांची भर पडलेली आहे, तर जखमींची संख्या देखील 80वर गेलेली आहे. बहुतांश जखमी हे 30 ते 40 वयोगटातील असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. या दुर्दैवी घटनेनंतर रेल्वे पोलीस विभागानं स्वतःहून महापालिकेला त्याच परिसरातील अन्य 3 होर्डिंग हटवण्याची विनंती केली आहे. पालिकेनं MMRDची मदत घेत ही होर्डिंग काढून टाकली आहेत. याशिवाय महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी Mumbai तील सर्व अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करण्याच्या सूचना पालिकेच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मंगळवारी गगराणी यांनी घाटकोपर येथे घटनास्थळाला भेट देऊन मदत कार्याची पाहणी केली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. दुर्घटनेतील जखमींपैकी 36 रुग्णांवर राजवाडी रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्यांच्यावर गरजेच्या असलेल्या शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहे. पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, Mumbai congress च्या अध्यक्षा वर्षा गायकवाड, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राजवाडी रुग्णालयात भेट देत जखमींची विचारपूस केली आहे. तर घाटकोपर दुर्घटनेप्रकरणी जबाबदार धरत गुन्हा दाखल केलेल्या होर्डिंग मालक भावेश भिंडे विरुद्ध मुलुंड पोलीस ठाण्यात या वर्षी बलात्काराचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. 24 जानेवारी रोजी भावेश विरुद्ध बलात्कार आणि विनयभंगाची तक्रार झालेली होती. न्यायालयानं त्याला जामीन मंजूर केलेला होता. बलात्कार प्रकरणी आरोपपत्र देखील दाखल झालेले आहे. अवैधरित्या फलक लावल्यामुळे त्याला आतापर्यंत Mumbai मनपानं 21 वेळा दंड ठोठावलेला आहे. Bureau report, Nashik news, Mumbai.